शुभविवाह या मालिकेच्या एक मार्चच्या भागामध्ये मालिकेमध्ये आता एका सापाने मदत केलेली आहे भूमीच्या बाळाला भूमीपर्यंत पोहोचवण्यासाठी. हो, भूमीचं बाळ ज्या वेळेला गुंड घेऊन चाललेले असतात त्याच वेळेला एक साप, शंभू महादेवाचा साप इकडे आलेला आहे आणि त्याने भूमीची मदत करत या सगळ्यामध्ये आता भूमीच्या बाळाला सुखरूप ठेवलेलं आहे. आणि या सगळ्यानंतर महाजन कुटुंबात आनंद द्विगुणित झालाय. आजीला तर रडूच फुटलंय. हे सगळं कसं घडलं, अचानकपणे भूमीचं बाळ भूमीजवळ कसं आलं, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. एक मार्चच्या भागामध्ये आकाश खूपच खुश असतो. त्याला आता आपल्याला मुलगी झाली ही बातमी समजल्यावरती त्याला जणू आकाशच ठेंगणं होतं आणि तो नाचायला लागतो, गायला लागतो, रागिणीला मिठी मारतो. पण या सगळ्यामध्ये रागिणी मात्र आता एकदम विचित्र पद्धतीने रिॲक्ट करत असते. समोर गोड बोलत असते पण मागून कारस्थानं काही थांबत नसतात. आणि ती सांगते, खरंच आकाश, ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे आणि तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठी मला आता खूप मी आसुसलेली होते. असं म्हणत रागिणी या सगळ्यामध्ये आता मात्र खूप खुश होते. लगेचच आकाश आजीला कॉल कर आणि आजीला सांगतो, आजी. आजी म्हणते, अरे बोल रे, माझा जीव इकडे वरती खालती होत आहे, काय झाले सांग. यावरती आता आकाश सांगायला लागतो, आजी तू पणजी झालेली आहेस, तुला नात झालेली आहे. असं म्हटल्यावरती आजी खूप खुश होते. मानसी, अगं भूमिताईला मुलगी झाली असं म्हटल्यावरती आता मानसी पण खुश होते. आणि त्यावरती आकाश म्हणतो, भूमी आणि बाळ दोघंही सुखरूप आहेत असं म्हणत आजी म्हणते, खरंच आई योगेश्वरीचीच कृपा, आई योगेश्वरीने या सगळ्यामध्ये आपलं सगळं सगळं ऐकलेलं आहे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, हो आजी, लवकरात लवकर डॉक्टरांनी डिस्चार्ज दिला ना की मी भूमीला घेऊन घरी येतो. असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये खूप खुश असतो. आजीसुद्धा खूप खुश होते आणि आई योगेश्वरीच्या समोर ताबडतोब आता मानसीला साखर ठेवायला सांगते. मानसीसुद्धा खूप खुश होते. या सगळ्यामध्ये दोघीजणी एकमेकींना मिठी मारतात आणि अचानकपणे सगळं संकट पळून गेल्यामुळे दोघीजणी आनंदात असतात आणि किती आणि कसा आनंद व्यक्त करावा हे मात्र दोघींना समजत नसतं. इकडे आकाश आणि आता आत्यासुद्धा खूप आनंदी असल्याचं नाटक करत असते. तोपर्यंत डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यावरती आकाश म्हणतो, एक काम करा ना डॉक्टर, मी भूमीला भेटू शकतो का? मला माझ्या बाळाला सुद्धा पाहायचं आहे. यावरती आता डॉक्टर सांगायला लागतात, सॉरी आकाश महाजन, म्हणजे खरं तर खूप मोठा गोंधळ झालेला आहे. यावरती मग मात्र आकाश म्हणतो, काय झालं?
त्यावरती आकाशला डॉक्टर सांगायला लागतात की म्हणजे ॲक्च्युली बाळ ज्या वेळेला जन्माला आलं तेव्हा चांगलं होतं, पण तरीसुद्धा बऱ्याच स्ट्रगलनंतर ते जन्माला आल्यामुळे या सगळ्यामध्ये ना त्याला इन्क्युबेटरमध्ये ठेवायचं होतं. त्याला ज्या वेळेला इन्क्युबेटरमध्ये ठेवायचं होतं त्याच वेळेला फायर अलार्म वाजला आणि फायर अलार्म वाजल्यामुळे आम्ही बाहेर गेलो, पण जोपर्यंत आम्ही बाहेर गेलो तोपर्यंत इकडे बाळ तुमचं गेलंय. आकाशला जबरदस्त धक्का बसतो. आकाश म्हणतो, नाही नाही डॉक्टर, हे असं कसं होऊ शकतं, असं कदापि होऊ शकत नाही. तुम्ही तर मला म्हटला होतात ना की बाळ सुखरूप आहे म्हणून. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे डॉक्टर म्हणतात, हे बघा म्हणजे कसं आहे, ज्या गोष्टी घडल्या त्या आम्ही तुम्हाला सांगितलेल्या आहेत, पण या सगळ्यामध्ये आता तुम्हालाच भूमीला सावरायला पाहिजे. यावरती रागिणी नाटक करत बोलायला लागते, काय बोलताय तुम्ही डॉक्टर, असं कसं होऊ शकतं, म्हणजे आता आम्ही तर बाळ सुखरूप आहे तुम्ही बोलला होतात ना. डॉक्टर म्हणतात, तेच तर सांगण्याचा मी प्रयत्न करते, बाळ आम्ही जेव्हा पाहिलं तेव्हा सुखरूपच होतं, पण त्यानंतर मग काय गोष्टी घडल्या खरंच कळलं नाही आणि बाळाची तशीही परिस्थिती नाजूक असल्यामुळे या अशा गोष्टी घडत गेल्या. असं म्हणत डॉक्टर जे काही आहे ते सगळं सगळं आता सांगतात आणि या सगळ्यामध्ये आकाशला धक्का बसतो. आकाश रडायला लागतो. डॉक्टर तुम्हीच सांगा आता मी भूमीला कशा पद्धतीने सावरणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे डॉक्टर म्हणतात, हे बघा तुम्हालाच भूमीला सावरायला लागेल. यावरती आकाश म्हणतो, नाही पण मी भूमीला काय सांगणार आहे, काय सांगू मी भूमीला, मी तिला सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये मी तिचे आणि बाळाचं हे करेन, पण या सगळ्यामध्ये जे काही गोष्टी घडल्यात त्या गोष्टी मात्र आता माझ्यासोबत नाही होऊ शकत, मी नाही भूमीला सावरू शकत, काय करू कसं करू असं म्हणत मग मात्र आता इकडे इकडे आकाश जबरदस्त उदास होतो आणि डॉक्टर म्हणतात, आकाश महाजन तुम्हाला सावरायला पाहिजे, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही आता स्वतःला सावरा. हे म्हणत असताना आकाश म्हणतो, आत्या आत्या काय करू मी, असं म्हटल्यावरती रागिणी सांगायला लागते, बाळा नियतीचा खेळ कुणाला चुकलाय. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश मात्र खूपच उदास होत असतो. रागिणी म्हणते, काय रे देवा, आई योगेश्वरी काय माझ्या मुलाच्या नशिबात मांडून ठेवलेलं आहेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाशला ती सावरत असते. तोपर्यंत मग आता डॉक्टर सांगायला लागतात, भूमी महाजन यांना शुद्ध येत आहे, तुम्ही भेटून घ्या. रागिणी विचार करते, आकाश जा तू भेटून ये, म्हणजे तू भूमीला भेटून ये आणि भूमीला भेटून या सगळ्यामध्ये तिची समजूत काढ, तू एकमेव आहेस जो तिची समजूत काढू शकतो, त्याशिवाय कुणीही तिची समजूत काढू शकत नाहीये. आकाश म्हणतो, आत्या पण कसं, मला या सगळ्यामध्ये कळतच नाहीये की मी कशा पद्धतीने तिची आता मदत करू शकणार आहे. यावरती रागिणी म्हणते, हे बघ बाळा, काहीही झालं तरी तुला या सगळ्यामध्ये मदत करावीच लागणार. असं म्हटल्यावरती इकडे आता आकाश खूप हतबल असतो आणि आता तो आपल्या भूमीला भेटायला आत येतो. तोपर्यंत भूमीचं बाळ जे रागिणीने एका जे खाली आता ठेवलेलं असतं बेंचच्या तिकडे काही दारुडे येतात आणि ते जुगारामध्ये हरलेले असतात आणि त्यांच्याकडे पैसे नसतात. त्यामुळे ते म्हणतात, काय रे काय करायचं, एक दमडा नाहीये, काहीतरी आपल्याला लॉटरी लागली पाहिजे आणि ही लॉटरी जोपर्यंत लागत नाहीये तोपर्यंत आपण या सगळ्यामध्ये आता हेच करू शकत नाहीये. काय करायचं, कुठून लॉटरी आणायची शोधून, कुठून लॉटरी लागणार, असा त्यांचा विचार चालू असतो. तोपर्यंत तो म्हणतो काय करायचं काहीच कळत नाही आणि अचानकपणे बाळाचा रडण्याचा आवाज येतो. तो म्हणतो काय रे बाळाचा आवाज येतोय, कुठून येतोय, असं म्हणत ते सगळेजण इकडे तिकडे पाहायला लागतात. त्यावेळेला बेंचच्या खाली असलेलं बाळ त्यांना दिसतं. मग त्याच वेळेला ते आता बेंचच्या खाली वाकून बघतात. वाकून बघितल्यावरती तिथे ते बाळ दिसतं. बाळ दिसल्यावरती ते बाळाला उचलतात आणि बाळाला उचलल्यावरती अरे बापरे हे काय आहे. त्यावर दुसरा माणूस म्हणतो इथे कशाला दादा ह्या बाळाला उचलायचं, काय करायचंय आपल्याला हे सगळं उचलून. यावरती तो सांगतो मी आत्ता म्हटलं होतं ना आपल्याला लॉटरीचं तिकीट, तर हेच आहे आपल्या लॉटरीचं तिकीट. असं म्हटल्यावरती दुसरा माणूस म्हणतो काय हे आणि लॉटरीचं तिकीट. यावर तो म्हणतो हो हेच आहे आपलं लॉटरीचं तिकीट. आपला माहिती आहे ना रंगादादा, तो काय करतो, पोरांना विकत घेतो आणि त्यांना भिकेला लावतो. त्यासाठी त्याला अशी लहान सहान पोरं लागतच असतात आणि त्यामुळे या पोराला जर का आपण त्याच्या ताब्यात दिलं ना तर आपल्याला खूप सारे पैसे मिळतील आणि हेच आहे आपलं लॉटरीचं तिकीट. मग त्या पोराचं नंतर तो काय पण का करेना, आपल्याला काय करायचं आहे असं म्हणत आता भूमीचं बाळ एका दुष्ट चक्रामध्ये अडकण्यासाठी जात असतं. पण त्याच वेळेला भूमीच्या मदतीला आता शिवशंभूनाथ धावून येणार असतात आणि त्यांचा साप भूमीचं रक्षण करणार असतो. पण आता या लोक पैशाच्या लालचेने जुगार खेळण्यासाठी त्यांना आता पैसे हवे असतात किंवा त्यांना या सगळ्यामध्ये आता लॉटरी लागल्यासारखे आनंद मिळतो आणि ते आता भूमीच्या बाळाला घेऊन निघतात. पण इकडे भूमीचं बाळाला खूप चांगले आशीर्वाद असतात, त्यामुळे भूमीचं बाळ त्या गुंडांच्या तावडीत अडकणार नसतं. इकडे भूमी नर्सला शुद्धीवरती आल्यावरती विचारते, माझं बाळ कुठे आहे, मला काय झालंय, मला मुलगा झालाय की मुलगी झाली? नर्स तुम्ही काहीच का बोलत नाहीयेत, काय झालंय सांगा ना. असं म्हणत ती आता नर्सला मुलगी झाली की मुलगा झाले हे विचारण्याचा प्रयत्न जीवाच्या आकांताने करत असते. पण त्याच वेळेला नर्स मात्र गप्प बसते आणि मग आता ती काय सांगणार की मी सांगणार म्हणजे डॉ काय सांगायचं की तुमचं बाळ काय झालंय म्हणून नर्सला ते सांगायला ऑकवर्ड वाटतं. तितक्यात आकाश येतो. आकाश आल्यावर ती भूमी आता बोलायला लागते, आकाश अरे काय झालंय आपल्याला, मुलगा झालाय की मुलगी झालाय, बाळ कुठे आहे, मला बाळाला पाहायचं आहे. आकाश सांग ना तू यांना की बाळाला घेऊन या म्हणून. असं म्हणत जीवाच्या आकांताने भूमी आता आपल्या बाळाला भेटायला उत्सुक लागलेली असते. त्यावरती आकाश भूमीच्या जवळ येतो. भूमी ऐक ना. यावरती भूमी सांगते नाही आकाश, तू माझं ऐक, तू मला सांग बाळ कुठे आहे. यावरती आकाश म्हणतो, भूमी तुला मी जे सांगतोय ते मन घट्ट करून ऐकावंच लागेल. पण भूमी मात्र आकाशचं काही ऐकायला तयार नसते. आकाश सांग ना, माझं बाळ कुठे आहे, माझं बाळ कुठे आहे. रागिणी गुपचूप हे सगळं पाहत असते आणि तिला आता या सगळ्यामध्ये धक्का बसलेला असतो. भूमी म्हणजे तिला मजा वाटत असते. तोपर्यंत आता इकडे भूमी सांगते, आकाश बाळ कुठे आहे. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी अगं आपलं बाळ न गेलं. यावरती भूमी म्हणते, असं कसं गेलं, काय बोलतोयस तू आकाश? ज्या बाळाच्यासाठी मी स्वतःचा प्राणपणाला लावला ते बाळ असं जाऊ शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश सांगतो, भूमी अगं तेच सांगण्याचा मी तुला प्रयत्न करतोय, आपलं बाळ गेलंय. जन्मताच आपलं बाळ थोडंसं वीक होतं, त्याला इन्क्युबेटरमध्ये ठेवणं आवश्यक होतं, पण फायर अलार्म वाजल्यामुळे त्याला बाहेर काढणं सुद्धा रिस्की होतं आणि त्याचमुळे आता बाळ थोडा वेळ बाहेर राहिलं आणि त्यामुळे बाळाचा जीव गेला. असं म्हटलं भूमी म्हणते, आकाश काय वेड्यासारखं बडबडतोयस, माझ्या बाळाला काहीही होणं शक्य नाहीये, तुम्ही सगळे काही वेड्यासारखं बडबडताय, काही नाही होणार माझ्या बाळाला. कुठे आहे माझं बाळ, इन्क्युबेटरमध्ये ठेवलंय ना? माझ्या बाळाला जन्मताच कावीळ झाली होती का, काय झालं होतं, मला लवकर सांग. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश सांगतो, हे बघ भूमी, असं काहीही झालेलं नाहीये, मी तुला जे सांगतोय तेच सत्य आहे. अगं बाळ खरंच थोडंसं वीक होतं आणि त्यानंतर जो प्रकार घडला तो मी तुला सांगितलाय. यावरती भूमी मात्र हे मानायला काहीच तयार नसते आणि ती ओरडून ओरडून सांगत असते, काहीही झालं तरी माझ्या बाळाला काहीही होणं शक्य नाहीये. काय झालंय, कुठे आहे माझं बाळ, नाही माझ्या बाळाला आणा. भूमी खूपच हायपर व्हायला लागते आणि या सगळ्यामध्ये भूमीला खूपच आता सावरण्याची गरज असते. आकाश तिला सावरत असतो आणि तिला सांगत असतो, भूमी शांत हो, भूमी शांत हो, तू स्वतःला अशा पद्धतीने त्रास करून घेऊ शकत नाहीस. भूमी उठते, उठलेली भूमी या सगळ्यामध्ये धावत सुटते. धावत आता माझं बाळ कुठे आहे, तुम्ही सगळे खोटं बोलताय, बोला माझं बाळ कुठे आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे भूमी या सगळ्यामध्ये चिडते आणि उठते. आकाश तिला सावरतो आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण भूमीला काहीच कळत नसतं. खूप बावरी झालेली असते ती आणि ती या सगळ्यामध्ये आता आकाशला फक्त इतकंच सांगत असते, माझं बाळ मला पाहिजे, बाकी मला काही माहीत नाही. हायपर होणाऱ्या भूमीला कसं सावरायचं, काय सावरायचं आता आकाशला समजत नसतं. नर्स म्हणते, आकाश महाजन तुम्ही सावरा ह्यांना, असं करू नका, असं जर का काही झालं तर खूप मोठी गडबड होईल, त्यांचं तब्येत बरोबर नाहीये, त्या जर का शुद्ध हरपल्या तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. असं म्हटल्यावर ते मग मात्र आकाश म्हणतो, भूमी भूमी ऐक ना, भूमी ऐक ना, असं म्हणत आकाश आता भूमीला थांबवण्याचा प्रयत्न करतो. इकडे तोपर्यंत बाळाला घेऊन रंगाभाईकडे निघालेल्या त्या गुंडांना अडवण्यासाठी आता पालखी येत असते. बरेचसे लोक असतात आणि ही लोक या सगळ्यामध्ये आता थांबवत असतात, म्हणजे ह्यांना थांबवण्यासाठीच जणू आलेले असतात. समोर पालखी असल्यामुळे छोटं बाळ घेऊन जाणं हे त्या लोकांना शक्य होत नसतं. पण त्याच वेळेला तिकडून एक वासुदेव येतो, तो बासुरी वाजवायला लागतो. हे सगळं सगळं चालू असताना अचानकपणे ती लोक विचार करतात, अरे बापरे, आता ह्या बाळाला घेऊन कुठून पळायचं? बरं इतकं कमी की काय, तर समोर आता तिकडून एक साप येतो. तो साप समोरून येतो आणि या लोकांना असा अडवूनच बसतो, म्हणजे त्या लोकांच्या समोर आडवाच येतो की ते कुठेच जाऊ शकत ना, इकडे ना तिकडे, इकडे माणसं तिकडे आड, इकडे विहीर, अशी यांची अवस्था झालेली असते. आणि त्यामुळे त्यामुळे आता मात्र खूपच मोठा गोंधळ झालेला असतो. आणि ते लोक विचार करतात, नाही नाही, या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे, हे बाळ आपल्यासोबत आल्यापासून आपल्या बाजूला अशी काही घटना घडतायत, आता जर का ह्या बाळाला आपण नाही ठेवलं तर कदाचित आपल्याला हे साप सुद्धा मारून टाकेल, काय करूया काय करूया. यावरती तो गुंड म्हणतो, एक काम करूया का, आपण ह्या बाळाला इकडे घेऊन येऊया का, म्हणजे इथेच ठेवून जाऊया का, जेणेकरून या सापापासून आपला पिछा सुटेल. अशी युक्ती करत ते सा बाळाला तिकडेच ठेवून जातात. बाळाचं रक्षण साप करत असतं. आणि आता या सगळ्यामध्ये भूमीचं बाळ एकदम सुखरूप असतं, कारण ज्या वेळेला ती माणसं आणि आता ती माणसं जेव्हा निघून जातात तेव्हा आता त्यांचा साप पिछा सोडतो आणि त्यांना कळतं की या सगळ्यामध्ये आता खरंच या या सगळ्यामध्ये आता भूमी म्हणजे ह्या बाळाच्यामुळेच आपल्यावरती साप हे करत होता. मग ते बाळाला तिकडे ठेवून जातात. आणि त्यावेळेला इकडे भूमी मात्र आता आकाशला सांगत असते, आकाश आकाश काहीही कर, माझं बाळ मला दे. नर्स कुठे आहे माझं बाळ, काय झालंय, तुम्ही किती वेळ माझ्याशी थट्टा मस्करी करत बसणार आहात, काहीही झालं तरी मला माझं बाळ पाहिजे. भूमीला काय बोलावं, बाळाशिवाय दुसरं काही सुचत नसतं. आणि एका आईने, ज्या आईने आपल्या जीवावरचं संकट करत ज्या बाळाला नऊ महिने पोटात वाढवून जन्म दिलेला असतो, ते बाळ अशा पद्धतीने गायब होणं हे कुठच्याही आईसाठी खूपच धक्कादायक गोष्ट असते. आणि भूमीसाठी सुद्धा तेच घडलेलं असतं. भूमी हायपर होते, बेडवरती झोपून द्यायला नकार देते, ती सगळ्या हॉस्पिटलभर बाळ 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 करत शोधत बसलेली असते. आणि या सगळ्यामध्ये आकाश तिला समजवत असतो. भूमी सांगत असते, आकाश तू सांग ना, कुठे आहे माझं बाळ, असं कसं माझं बाळ जाऊ शकतं? आकाश तिला सांगतो, भूमी जर का तू आत्ता हायपर होणं थांबवलं नाहीस तर तुझ्या तब्येतीवरती याचा खूप मोठा परिणाम होईल आणि जे आपण सहन करू शकत नाही. भूमी ऐक ना, भूमी ऐक ना, असं म्हणत आकाश तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. पण भूमी फक्त एकच बोलत असते, माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ. आणि या सगळ्यामध्ये रागिणीला खूपच आनंद होत असतो की चला माझा अभिजित तर एका झटक्यात गेला, पण तुम्ही दोघं जण बाळाच्या विरहामध्ये तिळ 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 तुटत मरणार आहात आणि हेच मला सगळं पाहायचं होतं आणि याच कारणासाठी मी हे सगळं केलं होतं. तुमची ही अवस्था बघून मला जो काही मानसिक समाधान मिळत आहे ना, त्या समाधानामुळे मला खूप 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 आनंद होत आहे आणि हाच आनंद मला हवा होता, जो तुमच्या दोघांची ही अवस्था बघून मला मिळत आहे. असं म्हणत आता इकडे रागिणी खूप खुश झालेली असते. तिला आकाश आणि भूमी यांना तिळतिळ मरताना बघून आनंद होत असतो. पण इकडे आकाशची अवस्था भूमीला सावरताना खूपच कठीण झालेली असते. त्याला भूमीला कसं सावरू, काय सावरू काहीच गोष्टी कळत नसतात आणि त्यामुळे त्यामुळे तो अस्वस्थ असतो. तितके डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यावर ती भूमी थोडी शांत होते. डॉक्टर तुम्हीच सांगा ना, तुम्हीच सांगा कुठे आहे माझं बाळ, काय झालं त्याच्यासोबत? यावरती आता डॉक्टर सांगायला लागतात, हे बघा भूमी महाजन, तुम्ही अशा हायपर होऊ नका. आम्ही आमचे शर्थीचे प्रयत्न केले, शर्थीचे प्रयत्न करून आम्ही बाळाला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण नाही घडलं तसं. त्यामुळे तुम्ही आता स्वतःला त्रास करून घेऊ नका, गोष्टी या सगळ्यामध्ये व्यवस्थित होतील असं म्हणत डॉक्टर भूमीला झोपण्यासाठी आता फोर्स करतात. त्याच वेळेला भूमीला झोपेचं इंजेक्शन देऊन झोपवलं जातं. डॉक्टर म्हणतात, हे बघा आकाश महाजन, जर या अशा हायपर होत राहिल्या ना तर आपल्याला यांना सावरणं खूपच कठीण जाईल. त्यामुळे तुम्ही यांना समजवा आणि यांची तब्येत आत्ताच्या घडीला जर बिघडली तर मात्र खूप गोष्टी कठीण होतील. त्यावरती आकाश म्हणतो, डॉक्टर मी काय करू, कसं सावरू, मला खरंच कळत नाहीये. डॉक्टर म्हणतात, आता तुम्हीच एकमेव तिचा आधार आहात, तुमचंच ती ऐकू शकते आणि तुम्हीच या सगळ्यामध्ये तिला सावरू शकता. बघा या सगळ्यामध्ये तुम्ही आता स्वतः स्ट्रॉंग व्हायला पाहिजे आणि स्ट्रॉंग होऊन तिला आता वाचवण्यासाठी प्रयत्न तुम्हाला करायला पाहिजेत. बाळ तर तुमच्या हातातून गेले, पण बायकोचा जीव वाचवणं हातात आहे असं म्हणत डॉक्टर आकाशला समजवत असतात. आकाशला गोष्टी जरी समजत असल्या तरी त्याच्या हातात असं काहीच नसतं, तो या सगळ्यामध्ये हतबल झालेला असतो. आणि आता डॉक्टर म्हणतात, हे बघा जर आत्ताच्या वेळेला त्यांनी स्वतः शॉक घेतला ना, त्यांची मानसिक कंडिशन पण बिघडू शकते. मग तर आकाश जास्तच घाबरतो, कारण या मानसिक कंडिशनमधून तो गेलेला असतो, त्याच मानसिक कंडिशनमधून भूमी गेलेली असते आणि त्यामुळे आकाशला जबरदस्त धक्का बसतो. आकाश म्हणतो, नाही डॉक्टर, मी माझ्या भूमीला काहीही होऊ देणार नाहीये, काही झालं तरीसुद्धा भूमी या सगळ्यामध्ये सुखरूपच राहिली पाहिजे असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये आता भूमीला वाचवण्याचे प्रयत्न करायला लागतो. इकडे तोपर्यंत बाळाला घेऊन एका शंकराच्या मंदिरामध्ये ते लोक आलेले असतात आणि इथेच आपण बाळाला ठेवून जाऊया असा विचार करत शंकराच्या मंदिरामध्ये बाळाला ठेवून निघून जातात. तोपर्यंत भूमी आणि आकाश हे दोघं जण असतात. आकाश भूमीला सांगत असतो, भूमी डोळे उघड, तुझं शुद्धीवरती येणं खूप महत्त्वाचं आहे. पण भूमी काही डोळे उघडत नसते, कारण तिला मानसिक धक्का जबरदस्त बसलेला असतो. बाळ जोपर्यंत सुखरूप बघत नाही तोपर्यंत आता तिची अवस्था काही ठीक होणार नसते. त्यावरती डॉक्टर सांगायला लागतात, दिवसेंदिवस त्यांची हालत खराब होत चाललेली आहे, त्या लवकरात लवकर शुद्धीवरती नाही आल्या तर परिस्थिती बिकट होईल. आणि मग मात्र आकाश हादरतो, भूमी भूमी लवकर शुद्धीवरती ये, काय करू तुझ्याशिवाय जगून, मी बाळ नाहीये आणि तू सुद्धा माझ्यासोबत असं वागलीस तर काय होईल. आकाश हादर हादरलेला असतो. या सगळ्यामध्ये आकाश आता भूमीला कसा शुद्धीवरती आणणार, या सगळ्यातून कसा मार्ग काढणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.